Hello friends, welcome to BFC English and GK GS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो, मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण अभ्यासणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित महत्त्वाचे प्रश्न व उत्तरे. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
झालंय का? बरोबर. कट कर. व्यवस्थित.
बघूया मित्रांनो, पहिला प्रश्न, शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कोणी दिलेले आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. पर्याय दिलेले आहेत मित्रांनो, शहाजीराजे, संभाजीराजे, जिजाबाई, सईबाई. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो जिजाबाई याचं योग्य उत्तर आहे. बघूया पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय आहे, काय होते हे आपल्याला सांगायचं आहे. पर्याय आहेत मित्रांनो, जगदंबा, तुळजा, भवानी, शस्त्र. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव आहे भवानी. योग्य उत्तर आहे मित्रांनो सी, भवानी. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कुठे घेतली होती हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. ऑप्शन आहेत तोरणा, रायरेश्वर, प्रतापगड, सिंहगड.
याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रायरेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली होती. बघूया पुढचा प्रश्न. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? पर्याय आहेत मित्रांनो आदिलशहा, जयसिंग, औरंगजेब यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो औरंगजेब. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? सांगायचं आहे मित्रांनो. पर्याय आहेत मित्रांनो पानिपत, पावनखिंड, संगमनेर यापैकी नाही. आन्सर करायचा आहे मित्रांनो. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो संगमनेर, पर्याय क्रमांक सी. बघूया पुढचा प्रश्न. शिवाजी महाराजांच्या राजाराम हा मुलगा कोणत्या पत्नीकडून झाला होता? पर्याय आहेत सोयराबाई, पुतळाबाई, सईबाई, कांताबाई. आन्सर करायचा आहे मित्रांनो. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ए, सोयराबाई हे याचं योग्य उत्तर आहे. बघूया पुढचा प्रश्न. शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. पर्याय आहेत मित्रांनो मराठी, हिंदी, संस्कृत, तेलुगू. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, संस्कृत. संस्कृत भाषेत शिवाजी महाराजांची राजमुद्रा होती. पुढचा प्रश्न. सिद्धी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? पर्याय आहेत मित्रांनो रायगड, पुरंदर, प्रतापगड, पन्हाळा. मित्रांनो तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. फटाफट लाईक करायचा आहे मित्रांनो, लाईक शेअर करायचा आहे मित्रांनो फटाफट.
याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डी पन्हाळा. बघूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवरायांनी शाहिस्ता खानाची बोटे कुठे कापली होती? पर्याय आहेत मित्रांनो आपल्या समोर सिंहगड, आग्रा, लाल महाल, राजगड. पटापट आन्सर करायचा आहे मित्रांनो. ओके, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लाल महाल सी. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी लाल महल. बरोबर आहे मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला? पर्याय आहेत मित्रांनो सोयराबाई मोहिते, पुतळाबाई पालघर, सईबाई निंबाळकर, गुणवंताबाई इंगळे. आन्सर करायचा आहे मित्रांनो, फटाफट आन्सर करायचा आहे. बघूया याचं योग्य उत्तर आहे सी सईबाई निंबाळकर यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह झाला होता. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई कोणत्या कुळातील होत्या? कोणत्या कुळातील होत्या? पर्याय आहेत मित्रांनो जाधव, गायकवाड, भोसले, यापैकी नाही. बरोबर आहे, बरोबर आहे गणेश. याचं योग्य उत्तर आहे ए जाधव कुळातील होत्या. बघूया पुढचा प्रश्न. शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? आपल्या समोर पर्याय आहेत मित्रांनो 10 नोव्हेंबर, 15 नोव्हेंबर, 12 डिसेंबर, 14 डिसेंबर. ओके, बरोबर आहे मित्रांनो, 10 नोव्हेंबर हा शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. बघूया पुढचा प्रश्न. प्रतापरावांच्या मृत्यूनंतर चौथे सरसेनापती कोण बनले? ऑप्शन आहेत मित्रांनो बाजीप्रभू, रामदास, दादोजी, हंबीरराव. आन्सर करायचा आहे मित्रांनो.
ओके, बघूया याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी हंबीरराव याचं योग्य उत्तर असणार आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुली खालीलपैकी कोणत्या आहेत? पर्याय आहेत मित्रांनो अंबिकाबाई, रानूबाई, कमळाबाई आणि वरीलपैकी सर्व. आन्सर करायचा आहे मित्रांनो. ओके, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डी वरीलपैकी सर्व. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुली होत्या. बघूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? पर्याय आहेत मित्रांनो पुणे, नाशिक, मुंबई, नागपूर. आन्सर करायचा आहे मित्रांनो, पटापट आन्सर करायचा आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. ओके, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी मुंबई. मुंबई येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ स्थित आहे मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला? आपल्या समोर पर्याय आहेत मित्रांनो 3 एप्रिल 1680, 6 एप्रिल 1680, 9 एप्रिल 1680, 5 एप्रिल 1680. आन्सर करायचा आहे मित्रांनो. ओके, पृथ्वी बरोबर आहे मित्र आन्सर. 3 एप्रिल 1680 याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. 3 एप्रिल 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. कोंढाणा या किल्ल्याचे नाव छत्रपती शिवरायांनी काय ठेवले? पर्याय आहेत मित्रांनो प्रतापगड, पुरंदर, राजगड, सिंहगड. आन्सर करायचा आहे मित्रांनो.
ओके, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, सिंहगड. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय होते? पर्याय आहेत मित्रांनो आपल्या समोर तानाजी, शिवाजी, शाहू, कान्होजी. आन्सर करायचा आहे मित्रांनो. ओके, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, कान्होजी. हे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलांचे नाव होते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. बघूया मित्रांनो पुढचं. सॉरी मित्रांनो, याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी. चुकून कान्होजी झालं. बरोबर आहे गणेश तुझं. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराज दारुगोळा कोणाकडून विकत घ्यायचे? पर्याय आहेत मित्रांनो ब्रिटिश, डच, इंग्रज, पोर्तुगीज. आन्सर करायचा आहे मित्रांनो. ओके, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, पोर्तुगीज यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज दारुगोळा विकत घ्यायचे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना कोणी बंदी बनवले होते? पर्याय आहेत मित्रांनो शहाजहान, जयसिंह, औरंगजेब आणि आदिलशहा. आन्सर करायचा आहे मित्रांनो. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, आदिलशहा.
बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला आश्रय दिला होता? पर्याय आहेत मित्रांनो आदिलशहा, शहाजहां, मोहम्मद अकबर, मुराद. आन्सर करायचा आहे मित्रांनो पटापट. गणेश पृथ्वी आन्सर करायचा आहे. ओके, याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी मोहम्मद अकबर याचं योग्य उत्तर आहे. हरकत नाही मित्रांनो, चुकलं तरी चालेल पण आन्सर करायचा आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. मोहम्मद अकबर हा खालीलपैकी कोणाचा मुलगा होता? पर्याय आहेत मित्रांनो औरंगजेब, जयसिंग, आदिलशहा, यापैकी नाही. ओके, याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो औरंगजेब. मित्रांनो आजच्या व्हिडिओ सेशन मध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर काही प्रश्न घेतले होते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.
किती येणार?